ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
महाराजांची कर्मभूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी आणि अनेक संतांनी जी या मातीमध्ये बीज रोवलेली आहेत त्या विचारांच्या पुरोगामी परिवर्तनवादी भूमीमध्ये आपण एका महत्वाच्या लढ्याला तोंड देतोय. आतापर्यंत दक्षिणेचा सगळा भाग, आपल्या देशातली दक्षिणेची पाचही राज्य ही भाजप मुक्त झालेली आहेत आणि त्याच्यावरती आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राचं स्थान अत्यंत कळीचं आहे आणि भाजप विरोधी लढणाऱ्या सर्वांना महाराष्ट्राकडून खूप आशा आहेत आणि त्या जशा महाराष्ट्राकडून आहेत तशा उद्धवजी तुमच्याकडून आहेत. आणि त्यामुळे जी एक भाजप विरोधी आघाडी उभी राहिलेली आहे, इंडिया आघाडी, त्या आघाडीला तर आम्ही समर्थन देतो आहोतच नागरिकांची चळवळ म्हणून. त्यामुळे इंडिया आघाडीकडून घोषित होणाऱ्या कोणत्याही अधिकृत उमेदवाराला भारत जोडो अभियान सारख्या चळवळीचा पूर्ण पाठिंबा आहे हे निश्चित. आणि जशी भारत जोडो अभियान ही एक आघाडी आहे, उद्धव साहेब आपल्याला सांगितलं पाहिजे की नागरिक झटून कामाला लागलेले आहेत आणि महाराष्ट्रात अशा आठ आघाड्या उभ्या राहिलेल्या आहेत. त्या आठी आघाड्या एकत्र आल्या आहेत आणि त्यांनी एक आवाहन संपूर्ण महाराष्ट्राला देणारी घोषणा केली आहे, ती म्हणजे निर्धार महाराष्ट्राचा. आणि हा महाराष्ट्राचा निर्धार आहे की भाजप हटाव आणि संविधान बचाव. आज भारतीय जनता पक्षाने सगळी मोडतोड चालवलेली आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण आता साजरा केला, पण त्या अमृत महोत्सवी वर्षात जे सत्तेत आहेत त्यांनी कधीही स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलेला नव्हता. भारतीय जनता पक्ष आणि त्यांची मूळची मातृसंघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या कुणीही स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही. त्यांना या देशाचं संविधान मान्य नव्हतं, त्यांना हा राष्ट्रध्वज तिरंगा मान्य नव्हता. ते दुर्दैवाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये सत्तेत येतात आणि आपल्यालाच सांगतात हर घर झेंडा लावा म्हणून, पण घर दिलेलं नाही. दोन हजार बावीस पर्यंत पंतप्रधानांनी घोषित केलं होतं हा सगळ्यांना घर मिळेल. मिळालं सगळ्यांना घर? झेंडा लावायला घरच नाही असे करोडो लोक आज या देशामध्ये अजून आहेत. खोट्या घोषणा करायच्या, भ्रमात टाकायचं. त्यांची चार हत्यारं आहेत त्यांच्या सत्तेची: भूक, भय, भ्रम आणि भेद.
भुकेच्या पातळीवर उपासमारीमध्ये आपला देश जागतिक निर्देशांकात एकशे अकराव्या क्रमांकावर खाली घसरलाय. भीती तर सर्वांनाच घातली आहे. पक्ष कसे फोडले, कसे पळवले लोकप्रतिनिधी हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्या सर्वांना पळवून सामान्य नागरिकावर भीतीचं आणि दहशतीचं छाया ठेवून ज्या पद्धतीने राजवट चालू आहे आणि सत्ता चालू आहे, अशा वातावरणात ते भ्रम रुजवतायत. त्यांची लाखोंची फौज बसलेली आहे, पेड फळी सोशल मीडियावर, टीव्हीचे सगळे लोक ताब्यात घेतलेत, सर्व प्रसार माध्यमं ताब्यात घेतली आहेत, त्यामुळे त्यांचेच भोंगे वाजतायत आणि तोच आवाज ऐकायला येतोय. पण माझ्या भावा बहिणीनो, त्या सोशल मीडियाचा आणि टीव्हीचा फक्त आवाज त्यांच्या बाजूचा ऐकू नका. आपण जमिनीवरचा आवाज ऐकू. आपण गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शिवाजी महाराजांच्या मावळे.